तू बघ ना तुझ्या पोरीचं लग्न कसं करतोस, दुसऱ्यांना काय सांगतो आणि त्यांचं काय कमी पडलं काय नाही, तुझी लायकी आहे का ती सांगण्याची आणि काय बोलण्याची? विचार करून बोलत जा. एवढं छान लग्न करून तुम्ही म्हणता की त्या लग्नामध्ये भाजीच खरट होती किंवा मीठच वाढायला नाही आले किंवा म्हणजे तुम्ही म्हणजे अशा किरकोळ गोष्टीवरून जर तुम्ही त्या लग्नामध्ये गेल्याच्या नंतर असे बोलणे टोमणे देत असाल तर खरंच तुम्ही ज्यांना मूळ पत्रिका दिली तर त्यांनी जावंच म्हणून काय मान आहे का? मी तरी म्हणते म्हणजे जे हे जळके नातेवाईक किंवा शेजारी असतात तर त्यांना असं देखवत जर नसेल कोणाच्या मुलीचं लग्न चांगलं झालेलं तर लग्नालाच जात जाऊ नका. म्हणजे तुम्ही त्यासाठीच आलेले असतात नाटकं करायला, रुसवे फुगवे तुमचे तोंड पाडून बसणं, घरी बसत जाणं काय गरज आहे? हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि मामाच्या मुलीचं लग्न झालं तर तुम्ही भरभरून प्रेम दिलं, म्हणजे हळदीचा व्हिडिओ पण खूप जास्त पाहण्यात आला, व्ह्यूज आले आपल्या आणि लग्नाच्या व्हिडिओला पण. तर त्या म्हणजे मामाच्या मुलीचं लग्न तर एकच नंबर झालं, त्यात काही शंका नाही. पण जेव्हाही आपण कोणाच्या लग्नाला जातो तर लग्न समारंभ खूप थाटामाटात प्रत्येक आईवडील त्यांच्या मुलीचं लग्न हे थाटामाटातच करतात. पण काही नातेवाईक असतात किंवा शेजारी असतात जे डिसेंबर महिन्याचे असतात, मग त्या दिवशी म्हटले त्याप्रमाणे बाराचे म्हणायला कसं चांगलं नाही वाटत. तर डिसेंबर महिन्यातले जे नातेवाईक आणि शेजारी पाजारी असतात त्यांना म्हणजे देखवत नाही किंवा म्हणतात ना ते आटल्या गाठीचे वगैरे काय असतात, तर तशा नातेवाईकांसाठी आणि तशा शेजारी पाजाऱ्यांसाठी हा व्हिडिओ म्हणजे चांगल्या माणसांनी मनावर घेऊ नका. आणि खरंच म्हणजे प्रत्येकाच्या लग्नात किंवा प्रत्येकाच्या नातेवाईकात किंवा प्रत्येकाच्या शेजारी पाजारी असा एखादा तरी असतोच की तो डिसेंबर महिन्यात जन्मलेला असतो. तर काय म्हणतात लग्न म्हणजे प्रत्येक आईवडील लग्न मुलीचं थाटामाटातच करतात आणि विशेष त्यांनी जीही त्यांची कमाई असती एक एक म्हणजे जपून ठेवलेलं असते मुलीच्या लग्नासाठी, तर त्या कमाई म्हणजे जशी त्यांची ऐपत आहे तर त्याप्रमाणे ते लग्न करतात. आणि त्यामध्ये सुद्धा काही हे आलेले नातेवाईक असतात, कुजबूज कुजबूज, माय चिवडाच खरट झाला किंवा गुलाबजामुनच असे झाले, मोतीचूर लाडूच तसा झाला, बाई वरणाला तर चवच नव्हती. आणि तू कर ना मग, आणि जेव्हा तुझ्या पोरीचं लग्न होईल तेव्हा सांगता येईल.
बाई पोळ्या तर खूपच जाड होत्या. आता पोळ्या जाड होत्या, वरणाला चव नव्हती, मोतीचूर लाडू मोठाले होते का इतकुले इतकुलेच होते, अशा म्हणजे त्यांच्या खूप खूप काही काही ऐकायला भेटतं. त्यातले त्यात परत एखादं एखादी म्हातारी बाई असती, म्हणजे म्हातारी वयस्कर, तुम्ही म्हणता मॅडम तुम्ही म्हातारीच म्हणलात काय ताप आहे, पण जाऊ दे, ते म्हणायचं उद्देश असा आहे की प्रत्येक ठिकाणी असतात. मग आणि असं लग्न असते होय, अडीच तीन वाजून गेले पण अजून लग्नाला पत्ता नाही, आणि किती वेळ पाहुण्याने वाट बघाव, आणि ह्याचे तर फोटोच काढणं होईनत. म्हणजे आता त्यांच्या आयुष्यामधला हा म्हणजे सुखाचा क्षण असते, जेही म्हणजे त्याचे मित्रमंडळी वगैरे असतात तर ते त्या वरातीमध्ये म्हणजेच शेवंती सॉरी, तर त्याच्यामध्ये डान्स वगैरे करतात, तर थोडा उशीर कमी जास्त होतोय आणि आनंद असतो प्रत्येकाचा, आणि थोडा वेळ होतो किंवा कोणी पाहुणे रावणे यायचे राहिलेले असतात तर त्याच्यामुळं कधी कधी लग्नाला थोडासा लेट होतं. पण ह्या बाईला इथं खाण्यासाठी चाललेली असते, म्हणजे नवरदेव येते नवरीसाठी आणि वराड येते जेवण्यासाठी. असे भरपूर म्हणजे लग्नामध्ये आपल्याला पाहायला भेटतात. तर ते जाऊ द्या, एक तर असा नमुना होता की म्हणे सगळं चांगलं केलं म्हणे ह्यांनी. मग म्हणलं हो चांगलं केलं सगळं. तर म्हणे पण एक गोष्ट कमी केली. म्हणलं काय? नाही नाही म्हणे उन्हाळ्या दिवस होते, मग नाही यांनी आईस्क्रीम ठेवायला पाहिजे होती. अरे आता काय आईस्क्रीम ठेवायला पाहिजे, पुन्हा तुम्ही काय तुमच्या फरमाईशी वाढतच जातील. म्हणजे त्या पाहुण्यांनी मठ्ठा केला, गुलाबजामू केले, चिवडा केला, लाडू केले, म्हणजे अजून काही काही केलं, तरी यांना आईस्क्रीम पाहिजेच म्हणे. मग सांगा तुम्ही, म्हणजे कोणीही म्हणजे असं आपण जेवढं करतो, जीव तोडून करतो, तर ते माणसं त्यामध्ये समाधानी नसतातच. म्हणजे काहीच्या काही, कोणी काही बोलते, कोणी काय बोलते. तर प्रत्येक आईवडिलांना एवढंच सांगते, तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न खूप थाटामाटात केलं, चांगलं केलं. तुम्ही असे हे जे लोक बोलत असतात, पाहुणे असू, नातेवाईक असू किंवा शेजारी पाजारी असू, यांच्याकडे लक्ष न देता आपलं आपलं आपण कन्यादान केलं, एवढा खर्च केला आणि त्यामध्ये हे असे लोक कोणी बोलले की तुम्ही दुःखी होता, तर दुःखी व्हायचं कारणच नाही. कारण की आपल्या ऐपतीप्रमाणे आपल्याला जे वाटतं तर आणि आपण आपल्या मुलीच्या सुखासाठी जेही केलेलं असतं ते मनापासून केलेलं असते. आपण काही लोकांना दाखवण्यासाठी किंवा त्याचा शो ऑफ व्हावं म्हणून केलेला नसतो. आपल्या मुलीच्या लग्नाची हौस असती प्रत्येकाला आणि ती हौस पूर्ण करण्यासाठी प्रत्येक आईवडील शेवटी म्हणलं म्हणतात ना, एक ते एक आपल्या काळजाचा तुकडा, मुलगी आपण कन्यादान करतो किंवा लहानपणापासून जपल्याला फुलासारखं तिला आपण परक्यांच्या घरी पाठवतो. आता ती तर परंपराच आहे म्हणा, पण त्यामध्ये पण ते दुःख तर वेगळंच राहिलं आणि त्यामध्ये हे असे बोलणारे काही काही असतात. तसं असू द्या, प्रत्येक ठिकाणी हे असतातच. तर उद्देश हाच होता आजचा व्हिडिओ काढण्याचा. आता लगन सराई भरपूर आहे, तर तुम्ही कोणाच्या लग्नाला जर गेलात तर प्लीज त्या आईवडिलांना आणि त्या नातेवाईकांना, म्हणजे जे मुलीचे आईवडील आहेत त्यांना तुम्ही फक्त निघताना एवढंच बोलायचं, लग्न खूप छान झालं, स्वयंपाक छान झालता, व्यवस्था छान झालती. खरंच त्या म्हणजे म्हणजे तुम्ही त्यांना काय आहेर केला त्यापेक्षा तुम्ही त्यांना काय बोललं हे महत्त्वाचं वाटते आणि त्यांना पण खूप चांगलं वाटते. म्हणजे मुलीचे वडील जे असतात तर ते अगोदरच खचलेले असतात, दुखावलेले असतात आणि त्यातले त्यात हे पाहुणा एखादा असा काहीतरी बोलून जातो की त्यांना अजूनच खचीकरण होतं. तर प्रत्येकाने जर तुम्ही ज्याही लग्नात जाल तर त्या मुलीच्या वडिलांना अवश्य भेटा आणि जातानी आल्याच्या नंतर खरंच खूप छान व्यवस्था केली तुम्ही, लग्न छान झालं, तुम्ही बोला. कारण की प्रत्येक वडील त्याच्या मुलीचं लग्न हे बेस्ट व्हावं आणि चांगलं व्हावं याचाच प्रयत्न करत असतो. पण काही काही असे नमुने पण असतात की त्यांनी खूप चांगली व्यवस्था केलेली असती, सगळं असतं, पण काही म्हणजे न देखावणारे की त्या म्हणजे असे म्हणजे काहीतरी कमतरता दाखवायची किंवा उगाचच रुसवे फुगवे, बाकीचं जाऊ द्या, आम्हाला जेवायला लवकरच आलं नाही वाढायलाच, आणि काय तिथे जेवायला वाढायलाच नव्हते, असे म्हणणारे भरपूर असतात. बरो एवढे आयटम केलते आणि एकदा एकदाच वाढलं. आता एकदा एकदा गुलाबजामुन तुम्हाला एकदा एकदा नाही ते काय दहा वेळेस वाढतील. आणि म्हणजे बोलणारे असे त्यांच्या तोंडाला ब्रेकच नसते, काय बोलतेत काय नाही. तर त्याच्यामुळं आपण इकडनं ऐकायचं, ह्या कानाने ऐकायचं आणि ह्या कानाने सोडून द्यायचं. आणि विशेष एखादं जर असलंच लयच तर घ्यायचं सपाट्यात, मग काय मग काय बघायचंय, कारण की मी माझ्या मुलीचं लग्न केलं बाबा तुला काय गरज आहे, किंवा तू तू बघ ना तुझ्या मुलीचं जेव्हा लग्न करशील तेव्हा कळतंय. म्हणतात आपली पहिली मन होती घर पाहावं बांधून आणि लग्न करून दाखवावं, असं काहीतरी असतं. तर ही म्हण मला एवढी करेक्ट आली नाही, तुम्हाला जर माहिती असली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पण खरंच जे आपले पहिले पूर्वज किंवा वडीलधारी माणसं जे सांगत होते ते खरंच कुठे कुठे असं वाटतं की ते खरं होतं. कारण की जे ज्याच्या मुलीचं चांगलं झालं ते दुसऱ्याला देखवत ज्यांना नाही तर तेच असे लोक काड्या करतात किंवा असे या लग्नामध्ये कमतरता किंवा कमी दाखवतात. तर असो माझ्या मामाच्या मुलीचं तर एकदम बेस्ट लग्न झालं आणि खरंच खूप म्हणजे नवरा मुलगा पण छान होता. आणि प्रत्येक आईवडील जो नवरा मुलगा म्हणून असतो तो बेस्टच पाहतात. आपण पुढं चालून त्या मुलीचं नशीब म्हणजे तो कसा निघतो काय. तर प्लीज तुम्ही आता जेव्हाही लग्नाला कुठे जाल तर माझं बोलणं लक्षात ठेवा. कोणाची भाजी खरट आहे किंवा मीठ कमी आहे किंवा गोड डबल आलं नाही, त्यांनी आईस्क्रीमच ठेवायला पाहिजे किंवा लवकरच करणं, असे वाक्य बोलू नका. आपण तिथं लग्नाला अक्षदा टाकण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी जातो. तर प्लीज प्लीज तेवढं लक्षात ठेवा आणि प्रत्येक वधूवरास आशीर्वाद देत जा आणि तुमच्या बेस्ट विशेष त्यांच्या सुखी संसारासाठी खरंच खूप चांगल्या आणि महत्त्वाच्या असतात. तर यानंतर कधीही जाल तर तेव्हा माझे बोलणे लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या पोलीस जोडी चॅनलचा तुमचा हा व्हिडिओ पहिलाच असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.